नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
भाजपा महायुतीचे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुनील कांबळे यांना अखिल भारतीय ओबीसी सेवा संघातर्फे पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री व पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप कांबळे यांची भेट घेऊन त्यांना पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. यावेळी आंध्र प्रदेशचे आमदार डॉक्टर प्रदीप, अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाच्या प्रसिद्धी प्रमुख कादंबरी वेद पाठक, अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचे सोशल मीडिया प्रभारी स्वप्नील नलावडे उपस्थित होते. यावेळी अखिल भारतीय ओबीसी सेवा संघातर्फे केलेल्या सर्व मागण्यांचे स्वागत करून माजी मंत्री व पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप कांबळे यांनी आगामी काळात भाजपा महायुतीतर्फे त्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले.
नमस्कार, मी दिलीप कांबळे, माजी राज्यमंत्री, अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती मोर्चा. आज अखिल भारतीय ओबीसी सेवा संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष हनुमंतजी सुतार यांनी आज पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील कांबळे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी आमची भगिनी कादंबरीताई वेदपाठक स्वतः उपस्थित आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांनी पूर्ण महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. या राज्यातील बावन्न बावन्न टक्के समाज ज्या संघटनेमध्ये एकत्रित आहे अशी ही महाराष्ट्र अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाच्याकडून आज आम्हाला पाठिंबा, जाहीर पाठिंबा मिळालेला आहे. त्याबद्दल त्यांचे जाहीर आभार. आणि प्रत्यक्षात या भागातील सर्व ओबीसी समाजाने सुनील कांबळे यांचं निवडणूक चिन्ह कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. पुन्हा एकदा मी अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
नमस्कार, मी कादंबरी वेदपाठक. मी अखिल भारतीय ओबा ओबीसी सेवा संघाची राज्य प्रसिद्धी प्रमुख आहे आणि आपण सर्व पदाधिकाऱ्यांना युतीसाठी अखिल भारतीय ओबीसी सेवाकडून संघाकडून पाठिंबा देतोय. तर हनुमंत सुतार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मी कॅन्टोन्मेंटचे उमेदवार सुनील भाऊ कांबळे यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेली आहे आणि त्यांनी आमचा स्वीकार केलेला आहे. छान मनोगत त्यांनी आमच्यासाठी व्यक्त केलेले आहे, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.